नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार असून गौरकुंड येथे जमलेल्या त्यांच्या असंख्य समर्थकांना मार्गदर्शन केल्यानंतर प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. राजकारणाचं शुद्धीकरण करण्यासाठी मी निवडणूक लढवित असून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शांतिगिरी महाराज यांची मिरवणूक सुरू झाली आहे.
शिवसेनेकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं कळतंय, काय नेमकं
शिंदे गटाकडून?
कोण जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी आणि भारताचे
थांबा थांबा थांबा.
खाली बाबा भक्त परिवारामध्ये सर्व पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे आमची जी कमिटी लोकसभा कमिटी त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे की संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहे आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरलाय?
हे श्री एकनाथजी शिंदे.
साहेब, महाराज, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती, त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का, किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली?
त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले. आता रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हणले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणजे नंतर.
आता एबी फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे, नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे. तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मतदारसंघात.
आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो.
एबी फॉर्मच्या संदर्भात
धनुष्य प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
अच्छा, पण स्वामीजी मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत. आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्या विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
महाराज, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना कोणत्या वरिष्ठांशी काही चर्चा केली आहे का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झाली का आपली एकंदरीत कालपासून काही?
हा, त्या संदर्भात आमच्या भक्ती परिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये, एबी फॉर्म कधीपर्यंत मिळेल?
संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही.
शिंदे साहेबांनी आपल्याला होकार दिलेला आहे का या महायुतीच्या
नाही, ऐका, ते म्हटले आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे, त्यांनी असं म्हटलं.
जर आपल्याला एबी फॉर्म
मुद्दे असणार आहेत तुमचे निवडणुकीसाठी?
नाही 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 नाही, 2 मिनिटं बाबाजींनी फक्त देऊन टाकावं त्यांना आणि त्याच्यानंतर मग पकडा. 2 मिनिटं, कारण त्यांना
निवडणुकीत उभं राहण्याचं कारण काय?
2च मिनिटं.
ती गाडी घ्या ना पुढं भंगेची लवकर. मग पुढं त्या पुलाजवळ उभी करा ती गाडी, पुलाजवळ डायरेक्ट पुलाजवळ, पुलाजवळ.
तर
चला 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 लवकर.
ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी चरणी आणि भारत मातेच्या वंदन करून, सर्व देवतांना वंदन करून
बैलगाडी पण जाऊ द्या लवकर.
आमच्या जय बाबाजी भक्त परिवाराने एक विचार केला. समाजामध्ये जे काही बोललं जातं हे राजकारण करणं चांगल्या माणसाचं काम नाही.
हॅलो,
मग बाबांचा त्यांना सर प्रतिप्रश्न करण्यात आला, जर राजकारण करणं चांगल्या माणसाचं काम नाही तर मग कोणाचं काम आहे ते, आहे की नाही? हा अत्यंत चिंतनीय आणि महत्त्वाचा विषय आहे का प्रश्न आहेत. आणि मग त्यातून उत्तर मिळालं महाराजश्री, का उत्तर मिळण्यात आलं की राजकारण करणं हे चांगल्याच माणसाचं काम आहे. संत तुकाराम महाराजांनी ते प्रमाण दिलं की तुका म्हणे इथे पाहिजे जातीचे येडागबाचं काम नाही.
जाऊ द्या पुढं तुम्ही.
आणि मग त्या अनुषंगाने कारण काय, यथा राजा तथा प्रजा.
फक्त महिला
सुंदर या ठिकाणी एक मुद्दा या ठिकाणी असाच आपल्यासारख्यांनी बाबांना प्रश्न केल्यानंतर तर या ठिकाणी बघा काय झालं, एका गावामध्ये दोन दुकानदार होते आणि त्यांनी त्यांची दुकानदारी त्यांनी चालू केल्यानंतर कोणी भेसळ घेऊन विक्री करायचं, कोणी जास्त नफा घेऊन विकायचं, कोणी त्या ठिकाणी त्या मालामध्ये चोरी करायचं, अशा अनेक प्रकार त्या ठिकाणी त्या दुकानदारामध्ये चालू लागले.
घ्यायच्या गाडीचा माग.
गावातली अक्षरशः मंडळी कंटाळून गेली, करायचं काय जसं काय पर्याय नव्हता. मग त्या गावामध्ये एक संत राहत होते, त्यांनी बघितलं की ह्या गावातली जे दुकानदार या ठिकाणी काम करीत आहेत, काही दुकानदारी करीत आहेत, ही ही या ठिकाणी चुकीचे आहेत. आणि मग त्या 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 ठिकाणी बघा, मग महाराजांनी त्या सर्व गावातल्या लोकांनी महाराजांनी विनंती केली की विनंती करण्यात आली की म्हणे महाराज आम्ही कंटाळा आहोत की आपण काहीतरी आम्हाला काही मार्गदर्शन करा, काही पर्याय द्यावा. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं काही हरकत नाही म्हणे, तुमची इच्छा आहे तर मी दुकान चाला टाकला तयार आहोत. आणि मग त्या गावच्या सर्व नागरिकांच्या विनंतीला मान देऊन महाराजांनी काय केलं, दुकान सुरू केलं. आणि दुकान सुरू केल्यानंतर त्या दुकानामध्ये बघा कुणी त्या ठिकाणी भेसळ नाही, काहीच प्रकार नाही. त्यामुळे सर्व मंडळी त्या दुकानदारामध्ये येऊ लागली.
म्हणजे राजकारण शुद्धीकरणासाठी तुम्ही राजकारणाची भेसळ आहे ते शुद्धीकरणासाठी तुम्ही निवडणुकीत आहात.
आणि हा आमच्या ह्या भक्तबरोबर नाराज देण्यात आले आहे की लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा.
महाराज एक असे
महाराज, काल तुमच्या शिष्टमंडळाने काल भुजबळांची भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली त्यामध्ये?
त्याच्या बाबांचा काय मुद्दा नाही, आमचे असे अनेक भक्त परिवार आहेत, कोणी राष्ट्रवादी, कोणी काँग्रेसमध्ये, कोणी अनेक पक्षामध्ये आहेत.
बाबा, समोर समोर इकडे.
त्यामुळे ते परस्पर त्यांचे त्यांचे कार्यरत संपर्क किंवा त्यांच्याशी संपर्क करीत असतात.
वरिष्ठांकडून काही सकारात्मक तुम्हाला काय आलेलं आहे का?
त्याबद्दल बाबा काही सांगता येणार नाही.
बाबाजी असं म्हटलं जात आहे का तुमचा जे उमेदवारी तुम्ही केली तर याचा महायुतीला फटका बसणार आहे, पण तुमच्यावर दबाव आणून तुमची उमेदवारी मागे घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, तुम्ही मागे घ्याल का मग?
आमच्या भक्त परिवाराने पहिल्यापासून ठाम निर्धार आणि त्याला विडाच विचारला आहे, काय विडा विचारलेला आहे की आता लढायचं आणि जिंकायचं.
म्हणजे माघार कोणत्याही परिस्थितीत
विषय संपला ना हो. जर लढायचा जे काय विषय संपला ना.
अजय बोरसेने तुमची भेट घेतली.
हा?
अजय बोरसेने देखील तुमची भेट घेतली.
आणि बघ, बाबांचा दरबार सर्वांनी खुला आहेत. सर्व जाती धर्म कोणी उमेदवार असो बा, त्यांनी येत असतात, त्यांची श्रद्धा आहे बाबांच्या चरणावर आणि ते आशीर्वाद घेऊन घेऊन जात असतात.
काय आव्हान कराल सर? आव्हान काय कराल जनतेला?
जनतेला आम्ही हेच आवाहन केलं आहे की आपलं हे सभागृह आहे, लोकसभा हे आपल्या भारताचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये चांगलीच माणसं आली पाहिजेत, तर का भारताची काहीतरी आपण बघतो शान या जगामध्ये राहू शकतो.
धन्यवाद बाबा.
Anjani Surya lawns and garden, आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र 2 रूम, पाहुण्यांसाठी 2 रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा Nashik. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.